विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहूया आपण चॅप्टर 5 LCM and HCF, लसावी आणि मसावी. दिलेल्या संख्येचा लसावी आणि मसावी शोधणे, HCF and LCM of given numbers. तर मित्रांनो, परीक्षेत आलेले महत्त्वाचे प्रश्न, लसावी मसावी तोंडी काढणे अशा विविध पद्धती आपल्याला या व्हिडिओमध्ये शिकायला मिळणार आहेत.
या व्हिडिओमध्ये पाहूया आपण LCM and HCF of the given number, म्हणजेच दिलेल्या संख्यांचा लसावी आणि मसावी शोधणे आणि मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये स्पष्टीकरण आपल्याला या चॅनलवर प्रत्येक प्रश्नाचं दिलं जाणार आहे. तुम्ही कोणत्याही माध्यमात शिकत असाल तर तुम्हाला मराठी आणि इंग्रजी दोन्ही माध्यमातून स्पष्टीकरण मिळतील. चॅनलसोबत राहा आणि तुम्हाला जर जास्तीत जास्त व्हिडिओ पाहायचे असतील तर more than 500 videos link available on Telegram channel Genius Math. All PDF also available on Genius Math Telegram channel. You can join this Telegram channel and get easily 500 videos link and all PDF to you. तर मित्रांनो, तुम्हाला 500 पेक्षा जास्त व्हिडिओच्या लिंक आणि सर्व PDF file available करायचे असतील किंवा पाहिजे असतील तर तुम्ही Telegram channel Genius Math join करा आणि या चॅनलवर तुम्हाला सर्व व्हिडिओच्या लिंक सहज आणि सोप्या पद्धतीने मिळतील. चला तर पाहूया मग LCM and HCF of the given numbers. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, 3 घंटा अनुक्रमे 12, 15 आणि 18 मिनिटांनी वाजतात. जर त्या सकाळी 10:30 वाजता एकत्रितपणे वाजू लागल्या तर त्यानंतर लगेच किती वाजता त्या पुन्हा एकत्रित वाजतील? हाच प्रश्न जर इंग्रजीत सांगायचा असेल तर 3 bells ring at a time at 10:30 AM, म्हणजे सकाळी 10:30 वाजले आहेत, and each bell ring after 12 minute, 15 minute and 18 minute, then how many times after earlier time when the 3 bells ring at a time? तर या ठिकाणी एकाच वेळेस केव्हा वाजतील असा प्रश्न आहे. तर हा प्रश्न तुमच्याकडे असेल तरी तुम्ही पाहू शकता. तर पाहूया याचं स्पष्टीकरण काय आहे. तर आपल्याकडे 3 बेल आहेत, म्हणजे समजा ही एक बेल आहे, ही दर 12 मिनिटाने वाजते, म्हणजे 12 मिनिटाला ही वाजतेच. दुसरी एक बेल आहे असे समजूया, ती दर 15 मिनिटांना वाजते आणि तिसरी एक बेल आहे ही 18 मिनिटांनी वाजते. सकाळी 10:30 त्या एकदाच वाजलेल्या आहेत. एकत्र वाजणे म्हणजेच गजर केलेला आहे.
तर पुन्हा किती वाजता वाजतील? तर आपल्याला ह्या 12, 15 आणि 18चा LCM find out करावा लागतो. LCM of 12, 15 and 18. तर हा LCM कसा फाइंड आउट करायचा? तर लक्षात ठेवा, बाय ओरली मेथड सांगतो तुम्हाला मी. सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? 18. तर ह्या 18चा पाढा लिहून घ्यायचा. सगळ्यात मोठी संख्या 18. तर या जर 18चा पाढा लिहिला तर आपण 18, 36, 54, 72, 90, 108, 126, 144, 162 आणि 180 इथपर्यंत लिहून घेऊयात आपण. आता हा नेमकं कुठपर्यंत लिहायचा, कमीत कमी एक पाढा लिहायला तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. तर हा टेबल लिहिल्यानंतर टेबल ऑफ 18 जर लिहिला तर ह्या टेबलमध्ये 12 आणि 15 भाग जाणारी, याला 12 भाग जातो का? नाही. याला जातो. मग याला 15 भाग जातो का? चेक करा, नाही. याला 12 जात नाही, 15 जात नाही, 15 जातो, 12 जात नाही. तर तुम्हाला असं जर चेक केलं तर लक्षात येईल की 180 ही संख्या अशी आहे, 180ला 12, 15 आणि 18 ने भाग जातो, म्हणजेच 180 is divisible by 12, 15 and 18, so its LCM 180. तर इतक्या मिनिटांनी, एवढे मिनिट झाल्यानंतर हे घड्याळ पुन्हा एकत्र वाजणार आहे. 180 मिनिटानंतर हे घड्याळ पुन्हा वाजेल. 180 मिनिट म्हणजेच 3 तास, मीन्स 3 आवर्स. तर आता पहा, सकाळी 10 वाजून 30 मिनिटाला वाजले आणि याच्यामध्ये जर 3 प्लस केलं 3 तास, तर हे 10:30 आणि ह्याच्यामध्ये 3 तास प्लस करा तर हे होईल 13:30. आता 13:30 म्हणजेच 1 वाजून 30 मिनिट. हे 24 तासी घड्याळाप्रमाणे उत्तर मिळालेले आपल्याला 13:30, परंतु 12 तासी घड्याळाप्रमाणे इथं पर्याय आहे 1 वाजून दुपारी 30 मिनिटाला, म्हणून याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. तर लक्षात ठेवा, अतिशय सोपी पद्धत आहे आणि हे सगळं तुम्ही तोंडी करू शकतात. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे 360, 108 आणि 252चा मसावी किती आहे? तर मित्रांनो, मसावी किती आहे हे शोधत असताना अतिशय सोपी पद्धत, मसावी आणि लसावी शोधत असताना फक्त पर्याय चेक करा. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे HCF, त्याला इंग्लिशमध्ये GCD असं सुद्धा म्हणतात.
हायर कॉमन फॅक्टर किंवा ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर या पद्धतीने याचं मिनिंग होतो. यालाच मराठीमध्ये मसावी असं म्हणतात, महत्तम सामायिक विभाज्य. तर पहा या ठिकाणी 360, 108 आणि 252 याला 36 ने भाग जातो का चेक करून घ्या. तिन्हीला पण भाग गेला पाहिजे. याला 36 ने भाग जातो का, याला 36 ने जातो का, याला 36 ने जातो का. जर 36 ने ह्या तिन्ही संख्येला भाग गेला तर समजायचं 36 उत्तर आहे. 54 भाग घालून पहा, 72 न भाग घाला, 116 न भाग घाला आणि हे सगळं केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल ज्या संख्येने ह्या तिन्ही संख्येला भाग जाईल ते त्याचं उत्तर असतं, त्यालाच आपण मसावी असं म्हणतो. आणि या सर्वांचा मसावी 36च येतो, कारण 36नी या तिन्ही संख्येला भाग जातो, म्हणून याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1. हा भागाकार तुम्हाला करून पाहावा लागेल. किंवा दुसरी पद्धत आहे मग अवयव पद्धत, पण त्याला वेळ लागणार, प्रत्येकाचे अवयव काढावे लागतील, तुम्हाला सामायिक अवयव शोधावा लागेल. त्यापेक्षा जर तुम्ही भाग जातो का हे जर पाहिलं तर नक्कीच तुम्हाला सहज हा प्रश्न सुटेल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे 120, 240 आणि 360चा आपल्याला लसावी शोधायचा आहे. म्हणजेच 120, 240 आणि 360चा LCM find करायचा आहे आपल्याला, त्यालाच आपण मराठीमध्ये लसावी असं म्हणतो. तर मगाच तुम्हाला एक पद्धत सांगितली, सर्वात मोठ्या संख्येचा पाढा लिहा, 360, 720 आणि इथंच तुम्हाला उत्तर मिळून जातं, कारण ह्या 720ला 240 न पण भाग जातो आणि 120 न पण भाग जातो, म्हणून याचा LCM 720 आहे. जर पर्यायाचा विचार केला तर या सर्व पर्यायाला भाग जातो का पहा, म्हणजे गुणाकारामध्ये येतात का. 120 न 360ला जातो, 240 न जात नाही, 360 न 120ला जात नाही, म्हणजे हा पण पर्याय चुकला, हा पण पर्याय चुकला. 240ला पुन्हा 360 ने भाग जात नाही, म्हणून हा पण चुकला, राहिलाच फक्त 720. तर मल्टिपल करून करा किंवा पर्याय वापरा. हा प्रश्न 2016ला विचारला होता. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्या परिसरामध्ये किंवा तुमच्या घरी जर कुणाला स्कॉलरशिप गणित शिकायचं असेल, स्कॉलरशिप किंवा नवोदय, तर व्हॉट्सअपवर आपण क्लास घेतो, व्हॉट्सअप मॅथ्स क्लास. यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता घरी बसून व्हॉट्सअपवर शिकता येतं. आणि घरी बसून व्हॉट्सअपवर जर तुम्हाला स्कॉलरशिप आणि नवोदयचं गणित बुद्धिमत्ता शिकायचं असेल तर 8856 046 142 या नंबरला व्हॉट्सअप करा.
आणि हा क्लास तुम्ही जॉईन करू शकता. हा क्लास जॉईन करण्यासाठी आणि घरी बसून गणित शिकण्यासाठी, कारण अनेक विद्यार्थी खेडेगावामध्ये राहतात, त्या ठिकाणी क्लासची सोय नाही आणि मग अशा हुशार विद्यार्थ्यांना मार्गदर्शन घरी बसून जर होत असेल तर नक्कीच त्यांना फायदा होऊ शकतो. हा क्लास जॉईन कसा करायचा, याचे काही नियम आहेत, याची काही फी आहे का, या संदर्भात तुम्ही 8856046142 या नंबरवर सुद्धा चौकशी करू शकतात. आणि चौकशी केल्यानंतर जर तुम्हाला काही गोष्टी आवडल्या तर नक्कीच क्लास जॉईन करा. तुमचं गणित आणि बुद्धिमत्तेची संपूर्ण तयारी व्हॉट्सअप क्लासवर घरी बसून होऊ शकते, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे 140, 170 अथवा 155ला जिने भागल्यावर प्रत्येक वेळी बाकी 5 उरते अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती? तर आपल्याला असं सांगितलेलं आहे, a number by a number which divided 140, 170, 155, then every time remains 5. तर प्रत्येक वेळेस 5 बाकी उरते, तर अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ही मोठ्यात मोठी संख्या शोधत असताना रिमाइंडर किंवा बाकी किती उरते प्रत्येक वेळेस 5. तर हे 140, 170 आणि 150 मधून 5 वजा करा तर तुम्हाला मिळेल 135, 165 आणि 150. तर हे बाकी 5 आहे म्हणून दिलेल्या 3 संख्येमधून 5 वजा करून संख्या लिहा. आता तुम्हाला ह्या 3 संख्या मिळालेल्या आहेत, तर याचा तुम्ही मसावी शोधायचा आहे, म्हणजेच HCF शोधायचा आहे. तर 135, 165 आणि 150 ला इथं कोणत्या संख्येने भाग जाऊ शकतो? 45ने जाणं शक्य नाही, 30न 135ला जात नाही, हे पण नाही, 12न जाणं शक्य नाही, म्हणून राहिला फक्त पर्याय क्रमांक 3. तर या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी हा प्रश्न सोडवू शकतात. अतिशय सोपा प्रश्न आहे. तर याचं उत्तर येणार आहे 15. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे 24, 36 आणि 42 यांचा मसावी किती? तर 24, 36, 42 यांचा मसावी काढत असताना तुम्हाला जी पद्धत सांगितली होती मी आता की गुणाकार करून पहा, गुणाकार केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, तर त्या पद्धतीने पण काढता येतं. आणि त्यानंतर अवयव पद्धतीने आपण हा पाहूयात. हे 24, 36 आणि 42. जर पाढे खूप मोठे असेल तर अवयव पद्धतीने करू शकता तुम्ही. तर डायरेक्ट आपण कॉमन फॅक्टर जर काढला तर इथं डायरेक्ट तिन्हीमध्ये 2 न भाग जातो 2, म्हणजे हे झालं 12, 18 आणि 21. त्यानंतर आणखी कोणत्या संख्येनं भाग जातो तर 3 न भाग जातो, म्हणजे या ठिकाणी येईल 4, 6 आणि या ठिकाणी असेल 7. त्यानंतर तिन्हीमध्ये कॉमन नाही, मग दोन्हीमध्ये कॉमन काढूया. 2 जर कॉमन काढलं तर इथं 2 राहील, इथं 3 राहील, इथून कॉमन काढलं नाही म्हणून हे 7 असंच ठेवा. त्यानंतर कोणतंच कॉमन नाही, म्हणजे या ठिकाणी पुन्हा जर आपण लिहिलं प्रत्येक वेळेस तर हेच राहणार आहेत. तर हे मूळ अवयवच आहेत ऑलरेडी. किंवा जर हे सोडवायचे असेल स्टेप तर 2 न भागा 1 येईल, 3 आणि 7 होईल. पुन्हा 3 न भागा हे 1 असंच राहील, 3 इथं 1 येईल आणि इथं 7 राहील. आणि पुन्हा जर एकदा भागला आपण तर 7 1 1 1 असे येईल. तर या सर्वांचा गुणाकार करणे म्हणजेच LCM काढणे. तर या ठिकाणी पहा काय काय आलेलं आहे. 2 किती वेळेस आलेला आहे, 1 2 3 वेळेस, म्हणजे 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 किती वेळेस आलेला आहे, 2दा गुणिले 7. तर या सगळ्यांचा गुणाकार करून घेऊयात. तर या ठिकाणी पहा बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 3 त्रिक 9 गुणिले हे 7. त्यानंतर 9 8 72 गुणिले 7, 7 दोन्ही 14ला 4, हातचाली 1, 7 7 49 आणि 1 50. तर उत्तर आलेलं आहे 504. तर या पद्धतीने पण तुम्ही कॉमन फॅक्टर किंवा मूळ अवयव पद्धतीने सोडवू शकतात, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 उत्तर बरोबर असेल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे 10, 15, 24 अथवा 30 नी भागल्यावर बाकी उरत नाही अशी लहानात लहान संख्या लिहा. तर या ठिकाणी 10, 15, 24 आणि 30 चा LCM आपल्याला काढायचा आहे. LCM काढत असताना सगळ्यात मोठ्या संख्येचा पाढा लिहा हे तुम्हाला सांगितले मी. 30, 60, 90, 120, 150 हा पाढा जातो 15च्या पाड्यामध्ये आहे, 24च्या पाड्यामध्ये आहे आणि 30च्या तर पाड्यामध्ये आहेच, म्हणून याचा LCM असणार आहे पर्याय क्रमांक 3 120. आणि हा प्रश्न 2014ला विचारला होता. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या संख्या 8 आणि 12च्या संख्येच्या पहिल्या 3 गुणिताच्या समान आहेत? तर आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. In the given option which of the three in the first three multiple of 8 and 12. तर या ठिकाणी 8 आणि 12चा अगोदर LCM काढा, तो येईल तुम्हाला 24. पाड्यात पण 24 आहे आणि 12च्या पाड्यात पण 24 आहे आणि ही सुरुवातीची संख्या आहे. तर या ठिकाणी 24, 24 नंतर 48 येईल आणि 48 नंतर 72, म्हणून ह्या 3 संख्या मिळतील. पर्याय क्रमांक 1 उत्तर बरोबर असेल. तर या पद्धतीने हा प्रश्न आपण सोडवून घेऊयात. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, एका खोलीची लांबी पहा, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना याच्यामध्ये कन्फ्यूज होतं. 8.25 मीटर, रुंदी 6.75 मीटर आणि उंची 4.50 मीटर आहे. तर हे मीटरचा अगोदर सेंटीमीटर जर केलं तर हे येईल 825, 675 आणि हे 450, हे सेंटीमीटरमध्ये झालेलं आहे. तर आपल्याला या बाजू जर मोजायची असतील तर सर्वात लांब टेपची लांबी शोधायची आपल्याला पर्यायामध्ये. म्हणजे हे तुम्हाला टेप दिलेले आहेत, 125 सेंटीमीटरचा टेप आहे, 75 सेंटीमीटरचा टेप आहे, 25 सेंटीमीटरचा टेप आहे आणि 225 सेंटीमीटरचा टेप आहे. तर कोणता टेप वापरून तुम्ही हे सगळंच मोजू शकतात. एकच टेप घ्यायचा आणि हे सगळंच मोजायचं, आणि तो पण मोठ्यात मोठा टेप असावा, म्हणजे बिगेस्ट. तर या ठिकाणी पहा, 125 न जर विचार केलात या तिन्हीला पण भाग जातो का चेक करा. जर गेला तर हे उत्तर आहे म्हणायचं. जर त्यानंतर 75 न ह्या तिन्हीला पण भाग जातो का पहा, 25 न ह्या तिन्ही संख्येला भाग जातो का पहा, 225 न भाग जातो का पहा. तर या ठिकाणी 125 नी या 450ला भाग जात नाही म्हणून हा पर्याय कटला, आणि 225 न 825ला भाग जात नाही म्हणून हा पण पर्याय कटला. राहिले फक्त दोन पर्याय तुमच्याकडे, 25 सेंटीमीटरनी सगळ्याला भाग जातो आणि 75नी पण सगळ्याला भाग जातो. मग ह्या दोन्हीपैकी मोठं कोणतं आहे? 75, म्हणून पर्याय क्रमांक 2 उत्तर. तर इतका सोपा आणि हा तोंडी प्रश्न तुम्ही सोडवू शकतात. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, ए आणि बी भांड्यामध्ये अनुक्रमे 145 आणि 116 लिटर दूध आहे. दोन्हीमधील दूध बरोबर समान वेळा मापता येईल अशा मोठ्यात मोठ्या डब्याचे घनफळ किती लिटर असावे? तर पहा, या ठिकाणी आपल्याला मोठ्यात मोठ्या डब्याचं घनफळ विचारलेलं आहे, म्हणजेच 145 अँड 116 या दोन्ही संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो? तर तुम्हाला माहिती आहे, 29चा पाडा जर तुम्ही लिहिलात तर 145 आणि 116 त्याच्यामध्ये आहे, म्हणजे 29चा जर तुम्ही टेबल लिहिला तर त्या टेबलमध्ये तुम्हाला हे दोन्ही संख्या मिळतात, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. यानंतर पाहूया पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे 14, 36, 66चा मसावी किती? तर 14, 36 आणि 66चा मसावी जर आपल्याला विचारला असेल, HCF त्यालाच आपण मसावी म्हणतो,
तर या 14, 36 आणि 66ला कोणत्या संख्येने भाग जातो चेक करा. 2नी भाग जातो का? सर्वांना जातो. 4नी जातो का? 14ला जात नाही. 14ला 4नी भाग जात नाही. 6नी जातो का? ह्या दोन्हीला 6नी जातो, 14ला जात नाही. 11नी जातो का? फक्त 66ला जातो. म्हणजे ह्या सगळ्याला 2नी पूर्ण भाग जातो, म्हणून याचा मसावी हा 2 आहे. तर असे प्रश्न तुम्ही तोंडी सोडवू शकतात. तर जास्तीत जास्त प्रश्न सोडवा, सराव करा आणि जे प्रश्न येत नाहीत ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. नक्कीच तुम्हाला सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण दिलं जाईल. धन्यवाद. Thank you very much. यानंतर याच व्हिडिओमध्ये तुम्हाला नेक्स्ट पार्ट म्हणजे जो आपला 6वा चॅप्टर आहे तो तुम्हाला पाहायला मिळेल. चॅनल सोबत राहा. धन्यवाद. Thank you very much.